शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. आकर्षक डिझाईन्स, उत्कृष्ट कारागिरी. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 31 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार माधुरी मदन ढेमसे यांनी आज नवीन नाशिक मनपा कार्यालय येथे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केला. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते मदन ढेमसे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, समर्थक, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पाथर्डी फाटा येथील संपर्क कार्यालयापासून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान पाथर्डी फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून त्यानंतर उत्साहपूर्ण वातावरणात उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. मागील काळात प्रभागातील विविध नागरी समस्या सोडवण्यासाठी ढेमसे कुटुंबाने सातत्याने प्रयत्न केले आहेत. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, नागरिकांच्या दैनंदिन अडचणी जाणून घेऊन त्यासह त्यांनी अनेक प्रश्नांवर नागरिकांच्या संपर्कात राहून काम केलं आहे. तसेच प्रभागात विविध मंदिरे उभारण्यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून धार्मिक आणि सामाजिक कार्यात ढेमसे परिवाराचा मोठा वाटा असून विविध धार्मिक कार्यक्रम, उत्सव आणि उपक्रमांमध्ये त्यांनी नेहमी पुढाकार घेतला आहे. समाजातील सर्व घटकांशी संवाद साधत नागरिकांचे छोटे मोठे प्रश्न मार्गी लावण्याचा त्यांचा सातत्यपूर्ण प्रयत्न राहिलेला आहे.
आज मी उमेदवारी अर्ज दाखल करत आहे आणि मी सगळ्यांना इथे आमंत्रित केले आणि त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन सगळे माझी साथ देण्यासाठी इथे उपस्थित झाले. मी त्यांचे खूप खूप धन्यवाद करते आणि असेच साथ ते मला कायम देतील अशी मी आशा व्यक्त करते.
प्रभाग 31 मधनं सौ माधुरी मदन ढेमसे यांचा उमेदवारी अर्ज मोठ्या संख्येने तोला मोलाने आम्ही आज इथं दाखल करण्यास जात आहोत आणि खूप चांगला हा प्रतिसाद आम्हाला प्रभागात मिळत आहे आणि निश्चितच येत्या 16 तारखेला नाशिक महापालिकेवरती आम्ही भगवा फडकवू ही अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि माधुरी मदन ढेमसे यांना प्रचंड मताने सर्वजण विजय करतील आणि त्यांच्या विजयाचा एक मोठा वाटा सर्व प्रभागातील नागरिकांचा असेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
यापुढेही प्रभाग क्रमांक 31च्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहणार असून नागरिकांनी आपल्याला आशीर्वाद द्यावेत असे आवाहन उमेदवार माधुरी मदन ढेमसे, सामाजिक कार्यकर्ते मदन ढेमसे यांनी केले आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.